Hello friends, welcome back to my channel. Friends, आत्ता सकाळचे वाजलेत साडेआठ आणि पाहू शकता तुम्ही बरंच ऊन आहे. आणि आमच्या इथे एक आजी आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं काल मी त्यांच्याकडे बसायला गेलेली, तर मी सहज विषय काढला की चुलीवरचं जेवण खूप चांगलं लागतं असं वगैरे, तर त्यांनी मला आज बोलवलं आहे. तर बघूया त्या काय करतात. आणि त्यांचं हॉटेल पण आहे, मी जसं तुम्हाला मागे सांगितलं होतं, तर त्या हॉटेलवरती बराच चहा वगैरे लागतो, त्यासाठी ते दूध वगैरे तापवतात, तर ते पण तापायला ठेवलेलं आहे. तर आपण जाऊया आजींकडे, चला. आजी झाली का तयारी?
तयारी झाली, भाजी भाकरी करायची.
भाजी भाकरी करायची. आता काय ठेवलंय? दूध ठेवलंय तापायला.
आत आता दूध ठेवलंय.
हा ना, चहासाठी लागतं ना.
हा.
किती लिटर दूध आहे?
दहा.
दहा लिटर आहे. रोज एवढं लागतं तुम्हाला?
रोज पंधरा लागतं, पण ती तापवलं नाही.
अच्छा, फक्त दहा लिटरच तापवलंय.
हां हां.
आजीने आधी भाकरी करायला घेतल्या आहेत है ना. भाकरी झाल्यानंतर मग भाजी करणार आहे. कशाची भाजी करणार आजी?
आता ठेचा करणार, मुगाची भाजी काही करायची.
ठेचा करणार आहे. वा वा, स्पेशल ना. मी देखील बनवते, पण इतकी मोठी तर मला येणारच नाही आणि तुटून जाणार मध्येच. <laughs> तर आजीने छान भाकरी बनवलेली आहे. गॅसपेक्षा चुलीवरतीच छान वाटतं जेवण बनायला, है ना?
आम्हाला तीच आवडतो आहे.
हा, चुलीवर.
मला कमी जास्त करायला येतं ग, त्याचं कमी करायला कमीच होतो.
हा, हार्ड नाही, जमतच नाही असं होतं. बा किती इझिली त्या करतायत आणि आपल्या आता चूल पेटवायलाच दोन तास लागतात. <laughs> हे सर पण कसं चांगलं राहिलंय तुमचं आता, म्हणजे जसं पाऊस आहे तर सगळं आमचं ते भिजलं,
म्हणजे पाऊस जरी आला ते पोत्याने झाकून ठेवायचं.
झाकून ठेवलेलं का?
हम्म.
तेच आमच्या इथे काय झालंय, चूल बनवायला काय हे नाही, पण सरपण सगळं भिजलेलं आहे.
मग मी रानात खाय.
छान अशी भाकरी रेडी झाली आहे. किती फुगली आहे बघा, टम झालेली आहे.
साय चांगली यावं लागते, लाल तापावं लागतं तेव्हा ती साय. थोडं दूध असलं म्हणजे गॅसवर तापत होतं, आता गॅसवर तापून नाही जमत.
नाही, भरपूर गॅस लागेल त्याला ना मग.
हम्म पाणी आटायचे साई यायला
आता ठेच्याची तयारी चालू आहे. मिरच्या टाकलेल्या आहेत हिरव्या. आता आपण आधी भाजून घेणार मिरच्या, नंतर
असा तांब्याने रगडायचा.
तांब्याने रगडायचं. लसूण नंतरच टाकणार ना.
हा,
हे चुलीवर करण्याचा एक फायदा आहे की ठसका येत नाही. घरात असेल तर पूर्ण ठसका येतो घरात सगळ्या, तर इथे मोकळ्या हवेत काही फरक नाही पडत, ठसका वगैरे नाही येत. शेतातून यायला उशीर झाला की हा ठेचा भाकरी करायचं शॉर्टकट आणि बसायचं लगेच, म्हणजे फ्री, भाजी करण्याचं टेन्शन नाही.
त्याचं भाकरी खायची बसायचं. <laughs>
कमी वेळात अगदी टेस्टी रेसिपी. आता याच्यात तेल टाकलं आहे. आता लसूण पण आता टाकणार, मीठ टाकून.
असं झाकून ठेवायचं म्हणा.
असं झाकून ठेवलं काय होतं?
हा, गामेजलं म्हणजे बा रगडलं जातं.
अच्छा, भाकरी ठेवली त्याच्यावर झाकून. अशा काही आयडियाज असतात. हा तवा खाली घ्यायचा आहे
मीठ टाकायचं असं येईल बाय.
आणि नंतर त्याच्यात मीठ ऍड करायचं.
मीठ टाकून मस्त असा.
आता याच्यात मीठ टाकायचं.
बघा म्हणा गावचं काय खायचंय.
आता काय शेंगदाण्याचं कूट टाकलं, बारीक करून ठेवलं होतं आधीच ना.
कुठं टाकायचं? हा हा.
आता हे कूट टाकायचं. म्हणजे कूट टाकल्यानंतर जास्त तिखट पण नाही लागत ना मिरची, ज्यांना तिखट नाही सहन होत. काय
बघितलं ना?
तर फ्रेंड्स हे पहा, ठेचा भाकरी रेडी आहे. छान छान सकाळी सकाळी गरम गरम ठेचा भाकरी बनवलेली आहे आजींनी.
हा.
आजी thank you, तुम्ही आम्हाला ही रेसिपी करून दिल्याबद्दल. आता हे दोन दोन बाळ इथे बसलेत. ती झोळी राहील का आणि तिसरं बाळ बघते, म्हणजे ज्याने बसायला पाहिजे ते बाहेर आहे आणि ज्याने नको बसायला ते आतमध्ये बसलेत.